अनुभवाला तुम्ही आज भाजप सोडून शिवसेनेमध्ये प्रवेश केला,
तुम्ही बघितलं असेल, मी चाळीस वर्षापासून स्वयंसेवकची भूमिकेत कार्य करत आहे. कधी मला त्यांनी भाजपेत मला काही मी मागणी केली नाही, परंतु गत तीन वेळे मी मी आपल्या काही विचारांनी सामाजिक कार्यकर्त्यातून बाहेर निघून राजकारण कसं करता आल्या पाहिजे, समाजचे विषय कसं सोडवता आल्या पाहिजे, त्याच्याकरता करता मी कार्यरत होतो आणि त्याच्याकरताच मी तिथं तीनदा मागणी केली, परंतु त्याच्यावर त्या गोष्टीवरती कोणी बाबी घेतला नाही. त्या कारणामुळे मी भाजपा सोडून सारी शिवसेनेत आलेलो आहे.
त्या दुपट्ट्यावर एक फोटो होता, त्याचा काय सांगाल त्या संदर्भामध्ये आपण? काय आहे त्या दुपट्ट्याची खासियत की जो तुम्हाला दुपट्टा आवडला नाही ऐन वेळेला?
सांगितलं मी मी प्रेशर पॉलिटिक्समध्ये कधी काम करत नाही. मी राजनेता नाही आहे. मी मी फक्त एक समाजकारक माणूस आहे. तिथून समाजच्या कसा सगळ्या गोष्टींच्या निवारण झाल्या पाहिजे त्याच्याकरता काम करतो. रबर स्टॅम्पची भूमिका कधी मी आरडून देणार नाही आपल्या जीवनात. मी कोणाची ऐकत नाही त्यावेळेस.
याआधी काँग्रेस जशी एक प्रायव्हेट लिमिटेड पार्टी गोंदियामध्ये झालेली होती, त्याच पद्धतीने भाजपा देखील झालेली होती का? तुमचा काय अनुभव होता?
बिलकुल एकदम भाजपा सुद्धा त्याचप्रमाणे झालेली आहे. भाजपा कार्यालयातून जेवढे जुने होते ते सगळे निसटून गेले. त्यांच्या काही पुरावा कोणी घेत नाही. मलाच विचारायचे ऐवजी तुम्ही त्यांना सुद्धा विचार, जेवढे पुराणे लोक असतील त्यांना दरकिनार केलेला जातो. ते ते दर दरी उचलणारे माणसं सगळे बाहेर फेकून दिले गेले.
लोक असं काय त्या ठिकाणी अडचण होती नेमकी?
ते सांगितलं रबर स्टॅम्प त्यांची बी काय ते बोलणारे लोक, कामं करणारे लोक, संघटक लोक होते, त्यांची गोष्ट त्यांनी कोणी ऍक्सेप्ट केला नाही. तिथं काही कोणी काही प्रमाणे चालत आहेत, तर कधीपर्यंत असं चालणार आहे? त्या त्यामुळे ते सगळे ते बाहेर बी पडतात आणि ते आमच्याकडे बी येतात, तुम्ही छान केले.
कटरे साहेब, पूर्ण अ, पत्रकार परिषदेमध्ये रबर स्टॅम्प हा मुद्दा तुम्ही गाजवलाय.
डॉक्टर साहेब.
नेमका रबर स्टॅम्प काय आहे, थोडा खुलून सांगाल का आम्हाला?
बोलूया ना त्याच्यानंतर, आता निवडणुका तर लागू द्या जवळजवळ.
लढतात आपण, काय सांगाल?
ते सांगितलं मी की आम्हाला स्वस्थ प्रशासन, स्वा- संवादपूर्ण वातावरण, स्वास्थ्याकडे आणि युवांकडे सगळ्यांकरता आम्हाला कामं करता आल्या पाहिजे आल्या पाहिजे. एज्युकेशनचा इथं भर- हे झाल्या पाहिजे, याच्यावरती आपण लक्ष
डॉक्टर डॉ- डॉक्टर साहेब.
वन विंडो कार्यपद्धती असली पाहिजे.
डॉ एक डॉक्टर साहेब, आपण एक होमिओपॅथी डॉक्टर आहात, पूर्ण गोंदियात आपण प्रसिद्ध. होमिओपॅथी औषधाचं असं आहे की कोणत्याही रोगाला ते मुळासकट नष्ट करते. जर आपल्याला लोकांनी नगराध्यक्ष निवडून दिलं तर काय गोंदियाच्या सर्व समस्या आपण साफ कराल?
बिलकुल. त्याचप्रमाणे मी होमपेथ ॲज अ होमपेथ मी तोच करणार आहे, मुळासकट ते सगळं बाहेर काढणार आहे.
डॉक्टर साहेब.